हॅलो, हाय, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन लाईव्ह स्ट्रीममध्ये अगदी मनापासून स्वागत करते. त्रिशा काय नंतर मग झोपलीच नाही, म्हणजे थोडाच वेळ झोपलेली आणि मग झोपली नाही, त्यामुळे काय लाईव्ह स्ट्रीम करताच आली नाही मला नंतर. हॅलो, स्वागत आहे अगदी मनापासून. कोण कनेक्ट झालंय प्लीज कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय काय समजणार नाही. गणपत भाऊ हॅलो, स्वागत आहे. गणपत वाशिंबे, ओळखलं का नाही तिथी? गणपत भाऊ स्वागत आहे, ओळखलंय. मगाशी लाईव्ह स्ट्रीमला जॉईन झाला होतात का सकाळी? सकाळी काय झालं, भरपूर नवीन व्ह्युअर्स कनेक्ट झाले होते लाईव्ह स्ट्रीमची. भरपूर जण म्हणजे त्या लाईव्ह स्ट्रीममधून जवळपास मला 35 नवीन सबस्क्रायबर्स मिळालेले आहेत. सकाळी जी लाईव्ह स्ट्रीम घेतली मी 11 साडेअकरापासून जॉईन झाले होते, ते 2 वाजेपर्यंत होती. तर त्यामध्ये 35 नवीन सबस्क्रायबर्स जोडले गेलेले आहेत चॅनलशी. तर सगळ्यांचे खूप खूप आभार. होतो, ओके, हां, ओळखलंय मग. स्वागत आहे अगदी मनापासून, सगळ्यांचं स्वागत आहे. भोजपुरी व्हिडिओ, होट व्हिडिओ, मेवा सिंह, भोजपुरी व्हिडिओ नाही बनवत मी. हाय विक्रम भाऊ, हॅलो, स्वागत आहे अगदी मनापासून.
स्वागत आहे सगळ्यांचं. आत्तासुद्धा छान असा रिस्पॉन्स दिसतोय सगळ्यांचा. खरंच नमस्कार मनापासून सगळ्यांना. 22 जण कनेक्टेड आहेत. सगळ्यांचं स्वागत आहे. लाईक डन करा, कमेंट्स करा. नमस्कार वहिनी. अजित भाऊ नमस्कार, स्वागत आहे. वहिनी, 2 नंबरला मतदान केले वहिनी. धन्यवाद भाऊ, खूप खूप धन्यवाद. सगळ्यांचे मनापासून आभार आहे. आम्ही लाईव्हला असतो म्हणून प्रगती होईल का? <laughs> गणपत भाऊ, होय, माझं ना चॅनलचं वॉच आवर्स कंप्लीट झालेलं नाही आहे गणपत भाऊ, तर त्यासाठी लाईव्ह स्ट्रीम मी घेत असते. तर नक्कीच तुम्ही थोडा वेळ जरी कनेक्ट झालात लाईव्हशी तर मला नक्कीच सपोर्ट केल्यासारखंच आहे आपल्या चॅनलला. ताईसाहेब चहा झाला का? होय भाऊ, चहा झालाय मगाशीच. आज थोडं वर टेरेसवर जाऊन शूट केलेले आहेत व्हिडिओज, थोडेफारच केले, जास्त नाही केले. भावना ताई हॅलो, स्वागत आहे अगदी मनापासून. निलेश भाऊ हाय, स्वागत आहे. मग विक्रम भाऊ कधी पोहोचलात घरी? 29 तारीख चलो मुंबई गणपत भाऊ. सुदर्शन भाऊ हॅलो, स्वागत आहे सुदर्शन भाऊ, स्वागत आहे सगळ्यांचं. 24 जण कनेक्टेड आहेत. प्लीज लाईक डन करा, कमेंट करा. मेबा सिंह हॅलो, सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सगळेजण छान असा प्रतिसाद देत आहेत, त्याबद्दल खरंच मनापासून आभारी आहे. एक मराठा लाख मराठा याचा अर्थ काय होतो? <laughs> एक मराठी माणूस लाख जणांप्रमाणे आहे असा आहे त्याचा. शौर्यशाली आहे. ती आधीची गोष्ट होती, आधीच्या वेळेची गोष्ट होती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील गोष्ट होती. अगदी कमी सैनिक म्हणजे स्वतःबरोबर असताना सुद्धा ते जसं की मोगलांची खूप जास्त सैनिकांची संख्या होती, त्यांच्यासोबत लढा देण्याचं तेवढं शौर्य होतं तेव्हा त्यांच्यामध्ये. तर त्यामुळे तो आपण नारा देत असतो, एक मराठा लाख मराठा असं आहे. एक त्यांच्या शौर्याची त्यामध्ये हे सांगितली जाते. पण आता तसं आहे का? आपण खरंच त्यांची विचारसरणी जपतो का? हाही प्रश्न आहेच की गणपत भाऊ.
एकजुटीने राहतो का हेही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यावेळेस शिवरायांनी 18 पगड जातींना एकत्र करून त्यांनी स्वराज्यासाठी एक मनामनामध्ये ती प्रेरणा निर्माण केली होती, असं होतं. आणि आता आपण राहतो का तशा प्रकारे एकत्र, हाही प्रश्न उभा राहतोच तिथे. राहुल भाऊ हॅलो, नमस्कार, स्वागत आहे अगदी मनापासून. ताई साहेब खूप छान. अगदीच विक्रम भाऊ, खरंच आहे ते. खरंच एकजुटीने आपण राहतो का हा प्रश्न आहे आणि मला तरी असं वाटतं एकजुटीने राहत नाही आता आपण. सतीश भाऊ, चहा पाणी झालं का ताई? होय भाऊ, झालंय चहा पाणी. चांगलं उत्तर दिलं, मनापासून आभार आहे. अगदीच गणपत भाऊ, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. खरंच त्यावेळची गोष्टच वेगळी होती. म्हणजे कमी सैनिकांची संख्या असूनही किंवा स्वतःकडे कमी हे असूनही, म्हणजे जे हे असतं आपल्याकडे कमी सामग्री असताना सुद्धा स्वतःमध्ये एक स्वराज्य निर्माण करण्याची जी प्रेरणा होती ती सामान्य जनताच्या मनामध्ये निर्माण करण्याचं जे शौर्य होतं ते खरंच त्यांच्यामध्येच होतं आणि ते करून दाखवलं सुद्धा त्यांनी. एक मिनिट, त्रिशा काय म्हणते ते बघते मी आधी. स्वागत आहे पुन्हा एकदा. पुन्हा एकदा स्वागत आहे. सॉरी, थोडं त्रिशाकडे थोडं लक्ष देत होते. एकटाच पण वजनात लाखात भारी, एक मराठा कोटी मराठा. अगदीच. राहुल गांधी, भीतीने आम्हा मुळी कशाची गडगडणाऱ्या नभा, आसमानीच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा. छान छान, खूप छान. जय शिवराय.
भीती न आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, आसमानीच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. धन्यवाद. जय शिवराय, जय भीम, जय लहूजी, जय महाराष्ट्र, जय भारत. स्वागत आहे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं. प्रशांत भाऊ हॅलो, स्वागत आहे. खूप छान आहे ताई, छान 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 छान. धन्यवाद भाऊ, खूप खूप धन्यवाद. दीदी आपला प्रश्न कसा चालू झाले? ओके, असू दे, पडू दे, पडू दे. हां पडलं मा, हां तू पडू नकोस, पडू देते. <laughs> त्रिशा म्हणते तिचा छोटीशी तिला तिची ते उशी दिली होती, ती तिने खाली पाडली, तर पडली पडली खाली असं सांगते ती. खूप खूप छान ताई साहेब. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. अगदीच धन्यवाद भाऊ, खूप खूप धन्यवाद. आवाज लईच गोड आहे अरे तुझा. गणपत भाऊ धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे भाऊ. ताई तू कुठून लाईव्ह आहेस? मी खेडवरून आहे, खेड जिल्हा रत्नागिरी. जय भीम, जय शिवराय ताई साहेब. अगदीच प्रशांत भाऊ, जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे अगदी मनापासून. त्रिशा झोक्यात आहे आणि खेळते, म्हणजे झोपणार नाही ती, पण असंच बसवलंय आणि TV लावून दिलंय तिला, असं कार्टून बघते. मग काय चाललंय सगळ्यांचं? केशव पडशील नाही तसं? नाही, नाही. तसं नाही बसाव मग. जय मल्हार, जय शिवराय, जय भीम ताई साहेब. अगदीच जय मल्हार, जय शिवराय, जय भीम, जय लहूजी तुम्हालाही भाऊ. स्वागत आहे अगदी मनापासून, सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मध्ये मध्ये थोडंसं ना त्रिशा आहे आणि त्रिशाकडं थोडं लक्ष द्यावं लागतं, त्यामुळे मध्ये मध्ये थोडं कॅमेरा बंद करत जाईल तिच्याकडे गेले की. आता बसले होते ती झोक्यामध्ये, परत तिला हे केलेलं आहे. एक मराठा लाख मराठा या प्रश्नावर किती तुला कमेंट झाले बरं. गणपत भाऊ, किती कमेंट्स आलेत? <laughs> नाही, मग बघितलं नाही, फक्त मी माझं ॲन्सर केलं. आणि त्यानंतर काय झालं, त्रिशा रडत होती, थोडंसं बॅक झाले होते, असं झालं होतं. प्रशांत भाऊ अगदीच. दाजी काय काम करतात ताई? तहसीलदार कार्यालयामध्ये लिपिक आहेत भाऊ ते. हाय, कैसी हो आप? मी एकदम छान आहे. दीदी, तू स्वरात गाती, शिक्षण कुठे झालं तुझं? गणपत भाऊ, माझं शिक्षण म्हणाल तर माहूरमध्ये झालेलं आहे. माहूरमध्ये 10वीपर्यंतचं शिक्षण झालं. त्यानंतर किनवटमध्ये माझं पॉलिटेक्निकलपर्यंत 12वी पण केली तिथेच आणि त्यानंतर पॉलिटेक्निक केलेलं आहे. इंजिनिअरिंग, पूर्ण इंजिनिअरिंग झालेलं नाही. दाजीबा काय काम करतात? फक्त डिप्लोमा झाला आहे. It's soft pro, हाय, कैसे हो आप? मी एकदम छान आहे. ते लिपिक आहेत तहसीलदार कार्यालयामध्ये, मिस्टर लिपिक आहेत. जय भीम, अगदी जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे भाऊ, सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे, अगदी मनापासून स्वागत आहे. काय चाललंय सगळ्यांचं? चहा वगैरे झाला की नाही? थोड़ा हिंदी में बात कीजिए ना. ओके, ठीक है, आप हिंदी में क्वेश्चन कीजिएगा, मैं उसका आंसर हिंदी में देने की कोशिश करूँगी. चाय हो गई आपकी? क्योंकि हिंदी ज़्यादा नहीं आएगी मुझे, थोड़ा लड़खड़ाएगी. ओके. माझा मुलगा तिकडे MBBSला यवतमाळमध्ये आहे. ओके, ठीक आहे भाऊ. यवतमाळला आहे का मुलगा? छान आहे यवतमाळचं पण शिक्षण छान आहे. कहाँ से हो आप? मैं खेड़ से बात कर रही हूँ, खेड़, डिस्ट्रिक्ट रत्नागिरी. काय त्रिशू, चहा पाणी झालं का ताई? मराठीतून बात कर, हिंदीवाल्यांना हिंदी बोलू दे. <laughs> सतीश भाऊ, होय, मला पण नाही म्हणजे कसं बोलत नाही ना, त्यामुळे एकदम येत नाही. बोलत राहिले तर येते. कहाँ से आप? खेड से, खेड, डिस्ट्रिक्ट रत्नागिरी. सेड हाय प्रणव भाऊ, हॅलो, स्वागत आहे अगदी मनापासून. सकाळी तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिलाय लाईव्हला, आता पुन्हा एकदा स्वागत आहे. ओके, भाव किसको बुलाते हैं? ब्रदर, ब्रदर, भाऊ म्हणजे ब्रदर, मीन्स ब्रदर.
शुभ संध्याकाळ. अगदीच प्रणव भाऊ, शुभ संध्याकाळ. हम यूपी से है. ओके, ठीक है भैया जी. भैया, भाऊ, ब्रदर असं त्याचं मिनिंग होतं. सतीश भाऊ, ताई मी सोलापूरवरून लाईव्ह आहे. ओके सतीश भाऊ, स्वागत आहे अगदी मनापासून. आणि मी खेडवरून बोलत आहे, खेड जिल्हा रत्नागिरी येथून मी बोलत आहे. हाय ताई. अमित भाऊ हॅलो, स्वागत आहे अमित भाऊ. हाय ताई. ओके, ब्रदर को भाऊ बुलाते हैं. हाँ, मराठी मराठी लँग्वेज ब्रदर को भाऊ, भाऊ, दादा असं म्हणतात. ऐसे बुलाते, भाऊ और दादा ऐसे. तुला हिंदी बोलायची असली तर मी कमेंट करणार नाही. <laughs> गणपत भाऊ, तसं नाही आहे, मलाही येत नाही प्रॉपरली बोलता, पण काही जणांचं रिक्वेस्ट असते की आम्हाला समजत नाही आहे, त्यामुळे मग थोडक्यात थोडं सांगण्याचा प्रयत्न करते. नॉर्मल जे त्यांचे क्वेश्चन असतात, कुठे राहता वगैरे, त्यांचे फक्त ॲन्सर करते मग असं. मलाही कुठं व्यवस्थितरित्या जमतं. हिंदीपेक्षा मराठी जास्त सोपं. अगदीच प्रणव भाऊ. आणि जी लँग्वेज आपण घरामध्ये बोलतो ती सोपीच वाटते. थांबा, अबीर आलाय. मराठी भाषा आपल्या महाराष्ट्राची शान. वादळ आलेलं आहे, वादळ. ताई, माझा भाऊ रत्नागिरीचा ला पोलीस आहे, सिटी पोलीस आहे. ओके सतीश भाऊ, खूप छान. मराठी भाषा आप हमें भी सिखाओगे? मराठी भाषा आपल्या महाराष्ट्राची शान आहे. अगदीच बरोबर आहे. मराठी भाषा ही आपली मायबोली आहे, जिच्या प्रत्येक अक्षरात प्रेम आणि अभिमान दडलेला आहे. अगदीच प्रणव भाऊ, बरोबर आहे. चहा झाला का? विठ्ठल भाऊ, होय, चहा झालाय. प्रभाकर भाऊ हॅलो, स्वागत आहे. विक्रम भाऊ, वादळ आलेलं आहे. अमित भाऊ हॅलो, स्वागत आहे अमित भाऊ.
ताई, रत्नागिरी सिटीपासून तुम्ही किती लांब राहता? रत्नागिरी लांब आहे भाऊ इथून, 3 तास लागतात जवळपास. राजेश भाऊ नमस्कार, स्वागत आहे अगदी मनापासून. कशी आहेस ताई? मी एकदम छान आहे. हॅलो. वादळ म्हणजे अबीर आलेला आहे, थोडासा हे करतोय परेशान, म्हणून इथे बसले. दगडू भाऊ हाय. अगं वादळ कसे चालते आहे? वादळ म्हणजे आमचा अबीर, थोडासा तो हट्टी आहे. त्या राजधानीवरती सगळ्यांनी कमेंट करा. खूप सारे जण कनेक्ट आहेत पण कमेंट्स करत नाही आहेत. प्लीज कमेंट करा सगळ्यांनी. कोण कोण कनेक्ट आहेत ते कळेल म्हणजे मला, नाहीतर मग समजणार नाही. ताई साहेब मोठ्याने बोला. अजून मोठ्याने बोलू? <laughs> बरं बरं ठीक आहे भाऊ, मोठ्याने बोलायचं असं म्हणतात भाऊ. ठीक आहे, मोठ्याने बोलेल. ठीक आहे. होय, आवाज जरा लहान झाला असं वाटलंय मला पण. वादळाचा आवाज जास्त असतो, माझा कमी झालाय. ताई, घाण कमेंट करणाऱ्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर दिले पाहिजे. नंदूभाऊ होय, बरोबर आहे, पण शक्यतो मी उत्तर देणं टाळते आणि त्यांना ढगात पाठवलेलंच बरं वाटतं मला. उगाच कशाला आपलं डोकं भडकवून घ्यायचं असं वाटतं मला. निगेटिव्ह कमेंट करणाऱ्यांच्या मागे लागायचं नाही आणि त्यांना लगेच ढगामध्ये पाठवलेलं बरं असं वाटतं मला. नंदू भाऊ म्हणतात.
बरोबर आहे, महिलांसोबत कसं बोलायचं कसं नाही याचं भान ठेवा. अगदीच बरोबर आहे. जय भीम साहेब. अगदीच दीपक भाऊ, जय भीम, जय शिवराय. ऑडिओ बंद आहे, चालू करा. होय, थोडंसं अबीर आहे, अबीरमुळं थोडंसं उत्तर दिले तर ते दुसऱ्या वेळेस घाण कमेंट करणार नाहीत. नंदू भाऊ, काय सांगायचं, ते सुधारणार नाहीत भाऊ. नंदू भाऊ, ते सुधरू शकत नाहीत. जे अगदीच खूप वाईट कमेंट करतात ते कधी सुधरू शकत नाहीत आणि त्यांना सुधरवण्याच्या मागे आपण लागायचं नाही. कितीही त्यांना सांगण्याचा प्रयत्न करा तुम्ही, ते सुधारणार नाहीत. उलट जास्त बोलतील पण कमी बोलणार नाहीत. त्यामुळे त्यांना एकच उपाय आहे, ढगात पाठवायचं, म्हणजे ब्लॉक करायचं, जेणेकरून ते फक्त लाईव्ह स्ट्रीम बघू शकतात, कमेंट्स करू शकत नाहीत असं. प्रणिकेत भाऊ हॅलो. कोण आहे तो माझ्या नजरेतून गेला ताई? नाही नाही विक्रम भाऊ, कोणीच नाही आहे, बस नंदू भाऊ सांगतायत असंच. कोण नाही आलेला आहे निगेटिव्ह कमेंट्स करणारा आता. सुहास भाऊ हॅलो. सुहास भाऊ बऱ्याच दिवसानंतर जॉईन झालेला आहात.